आज तुला सुट्टी नाही.
अरे ह्यांना काय झालं? ह्याने काय उरलेत माझ्याकडं?
धरा त्या सुनीला, ती पण आहे तिथं.
पळ सुनी. अरे माझा का मागे लागला रे हे सगळी जत्रा देवा.
हे बघा येड, ह्यांना धरायचं आहे, तेच पुढे गेले यांच्या.
याला आणलंय कोण?
हे बघा यानं.
पळा.
आ!
तुला ह्यांना धरायला सांगितलं, ह्यांच्या पुढे कुठं पळायला लागलायस?
ए थांबा, अर्धे इकडे जावा, अर्धे इकडे चला.
बाई, हिचा जाळ झाला मॅडमचा. हिच्या अंगात पीटी उषा घुसली की काय? थांबेनाच ही बाई.
अरे पण सगळेजण माझ्या मागे काट्या घेऊन का लागला ते तर सांगा की.
तुला आज सोडतच नाही, तुला आज लय मारणार.
माझ्या बायकोचा माझ्यावर लय जीव आहे. मारायचा असेल तर त्याला मारा, मला मारू नका. माझा जीव लय बारीक आहे हो.